नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत गाजराचा हलवा कसा बनवायचा हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हिवाळ्याच्या सीझनमध्ये गाजर खूप येतात, ते शरीरासाठी खूप चांगले असतात. तर बऱ्याच वेळेस लहान मुलं गाजर खात नाहीत, पण हलवा हा आवडीने खातात. गोड पदार्थ लहान मुलांना खूप आवडतो. माझ्या मुलाला तर गाजराचा हलवा खूपच आवडतो आणि हा पौष्टिकसुद्धा आहे. तर चला मग रेसिपी पाहूया. गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये तूप टाकून घेऊया. तुपाची खूप छान चव येते हलव्याला. तूप थोडंसं गरम झालं की यामध्ये खिसून घेतलेला गाजर टाकून घ्यायचा आहे. गाजर नेहमी लाल कलरचंच घ्यायचं, म्हणजे हलव्याला कलर पण छान येतो आणि लाल गाजर हे चवीला हे थोडंसं गोडसर असतात. आता हे गाजर छान तुपामध्ये भाजून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहे मी. तुपावरती भाजल्याने गाजराला खूप छान फ्लेवर येतो. एकसारखं मिक्स करत राहायचंय. तर इथे गाजर असं छान असा तुपावरती भाजून झालेला आहे. हो मा, हो हो, तुझ्यासाठी गंमत बनवायली ना मी. तर आता यामध्ये आपण दूध टाकून घेणार आहोत. तर मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचंय. आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
तर आता 15 मिनिटं झालेले आहेत. हलवा आपला शिजलेला आहे, मिक्स करून घेऊया. दूध जे आहे ते गाजरमध्ये व्यवस्थित शोषलं गेलेलं आहे. हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून 2 ते 3 दिवस खाऊ शकता, बिलकुल खराब होत नाही. तर तुम्ही पाहू शकता गाजराचा हलवा बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला बाळा, गोड झाला ना? आवडला तुला?